नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्रामधील पहिला पाठ Aplya Savidhanachi Olakचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. संविधानातील तरतुदी. उत्तर, देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाजूंचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींना संविधानातील तरतुदी असे म्हणतात. या तरतुदीनुसार देशाचा राज्यकारभार चालतो. 2. संविधान दिन. उत्तर, मसुदा समितीने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसाला संविधान दिन असे म्हणतात. प्रश्न 2, चर्चा करा. पहिला आहे, संविधान समितीची स्थापना केली गेली. उत्तर, इसवी सन 1946 पूर्वीपर्यंतचा भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. 1946 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान समितीची स्थापना केली गेली. 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. उत्तर, मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल करून संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. 3. देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी लिहा. उत्तर, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते, म्हणून पुढील बाबीसंबंधी कायदे शासनाला करावे लागतात. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन, शिक्षण, आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय.
प्रश्न 3, योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये पहिला आहे, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? अ आहे अमेरिकेचे, ब भारताचे, क इंग्लंडचे, ड यापैकी नाही. त्याचं योग्य उत्तर आहे इंग्लंडचे संविधान पूर्णतः लिखित नाही. दुसरा आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क दुर्गाबाई देशमुख, ड BN राव. त्याचं योग्य उत्तर आहे संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. 3. पुढीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? पर्याय आहेत अ महात्मा गांधी, ब मौलाना आझाद, क राजकुमारी अमृत कौर, ड हंसाबेन मेहता. त्याचा योग्य पर्याय आहे महात्मा गांधी सदस्य नव्हते. 4. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब वल्लभभाई पटेल, क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ड JB Kripalani. मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 4, तुमचे मत लिहा. 1. शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? उत्तर, शासनाला देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पुढील कायदे करावे लागतात. शिक्षण, आरोग्यसेवा, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणांपासून देशाचे संरक्षण, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना यांसारख्या विषयांवर कायदे करावे लागतात. 2. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर, मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केल्यानंतर संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन 26 जानेवारी 1950 रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे लिहा. उत्तर, ते फायदे पुढीलप्रमाणे आहेत. कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेचा गैरवापराला आळा बसतो. शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाहीत, त्यामुळे जनतेच्या हक्कांचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्याची जाणीव होते.
सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो. त्यामुळे लोकशाही मजबूत होते. हे फायदे आहेत.